नमस्कार. रात्रीचे दहा वाजलेले आहेत. सुलेखनकार प्राणजीत दादा बोरसे हे कन्नडवरून धनगरवस्ती शाळेमध्ये फळभाज्या, पालेभाज्या, फळे यांची नावं टाकण्यासाठी आणि शाळेचं नाव टाकण्यासाठी दोन दिवसाची सुट्टी टाकून इथे पोहोचलेले आहेत. त्यांच्यासोबत गणेश कांबळे सर जे पाठीमागे बसले ते पाथर्डीहून मदतीला धनगरवस्ती शाळेमध्ये आलेले आहेत. शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय जालिंदर चिलगर सर हेही. रात्रीचा वेळ आहे, पाऊस चालू आहे, पत्रे टाकलेत आम्ही, बल्ब पण लावलेला आहे आणि याच्यामध्ये हे वेड्यासारखं काम चालू आहे. कुठलंही काम ज्यावेळेस पुढे जातं त्यावेळेस अनेक हात तिथे एकत्र आलेले असतात, अनेक हातांनी आपलं योगदान दिलेलं असतं. अशीच ही ध्येयवेडी माणसं ज्यांचं लेखनावर प्रचंड प्रेम आहे हे इथपर्यंत पोहोचले आणि शाळेचं नाव तर एवढं अप्रतिम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. दादांबद्दल मला सांगायला आवडेल की या माणसाने सुलेखनाची चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरवली आहे. सुलेखनाचे ऑनलाईन क्लास ते घेतात, रांगोळीचे क्लास घेतात. दादा माझेही गुरु आहेत, मी त्यांच्याकडूनच सुलेखन करायचं शिकलेलो आहे. तुम्हीही त्यांच्याकडून सुलेखन अगदी कमी वेळामध्ये शिकू शकता, तुमचे हस्ताक्षर सुधारू शकता. आणि या माणसाचं शाळेवर एवढं प्रेम आहे की रात्री दहा वाजता इथे लेटरिंगचं काम चालू आहे. खूप वेगळा आनंद आहे बरं का, म्हणजे ही तपश्चर्या आहे आणि अशा माणसांचा सहवास मिळतो, त्यामुळं काम करायला प्रचंड ऊर्जा मिळते. वरून पाऊस येतो आहे, रात्र आहे, पण काम करण्यातली जी मजा आहे ती वेगळी आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की ही माणसं आपला क्वालिटी टाइम यावेळी शाळेला देत आहेत, ही किती मोठी गोष्ट आहे आणि हे समाजामधले हिरो समाजापर्यंत पोहोचायला पाहिजेत, यासाठी हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ नक्की शेअर करा. अनेक माणसं आहेत की जी प्रामाणिकपणे धडपड करत आहेत, प्रामाणिकपणे कष्ट करत आहेत, समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी आपलं योगदान देत आहेत. या माणसांच्या मदतीला आपणही उभा राहिलं पाहिजे, हा हेतू आहे. आपल्या आजूबाजूची अशी चांगली माणसं शोधा, आपल्या आजूबाजूच्या शाळांना मदत करा, आजूबाजूच्या जिल्हा परिषद शाळा उभा राहिल्या पाहिजेत, त्या ठिकाणी पालक एकत्र यायला पाहिजेत, तर एक दिवस नक्की क्रांती होणार आहे आणि शाळांना चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. सर्वांचे रणजितदादा तुमचे, चिलगर सर तुम्ही आणि कांबळे सर, सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.